नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. RR Aba Patil सुंदर गाव पुरस्कार स्पर्धेत कडेपूर तालुका कडेगाव आणि कवठेमहांकाळ तालुक्यातील पिंपळवाडीला विभागून प्रथम क्रमांकाची घोषणा झाली. दोन्ही ग्रामपंचायतींना प्रत्येकी 20 लाख रुपये देऊन सन्मान करण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे यांनी दिले. गावात शाश्वत विकास घडवून आणण्यासाठी पर्यावरणाचे संवर्धन, जतन आणि संरक्षण करून समृद्ध व संपन्न गावाची निर्मिती करण्यासाठी 2010-11 पासून पर्यावरण संतुलित ग्राम योजना राबविण्यास सुरुवात केली. त्यानंतर 2016-17 पासून स्मार्ट ग्राम योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला. 21 नोव्हेंबर 2016 पासून स्मार्ट योजनेस RR Aba Patil सुंदर गाव पुरस्कार असे या योजनेस नाव देण्यात आलं. या स्पर्धेत निकषांनुसार गुणांकन पद्धतीने तपासणी करण्यात येते. 2023-24 साठी जिल्ह्यातील तालुकास्तरीय समितीने 25% ग्रामपंचायतीची क्रॉस तपासणी केली. तपासणीनंतर प्रत्येक तालुक्यातील सर्वाधिक गुणप्राप्त ग्रामपंचायतीची मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समितीने गावात जाऊन तपासणी केली होती. स्वच्छता, व्यवस्थापन, दायित्व, अपारंपरिक ऊर्जा व पर्यावरण, पारदर्शकता व तंत्रज्ञान या 5 घटकांची तपासणी करण्यात आली. त्यानंतर पुरस्काराची घोषणा करण्यात आली. पुरस्कार प्राप्त गावांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात येणार असल्याची माहिती शिंदे यांनी दिली. Bureau report, 7 Star News.